Prabhavati Ghogare यांचं शिर्डीमध्ये धडाकेबाज भाषण. Radhakrishna Vikhe Patil आता रडीचा डाव खेळायला लागले. मला हरवण्यासाठी या गड्याने बापाचं, आजोबाचं नाव बदललं. विखे पाटील नाव लावतात, परंतु प येण्यासाठी यांनी पाटील विखे करून ठेवलं. अजितदादा लय बोलतात, त्यांना म्हणावं हे विखे पाटीलचं पाटील विखे कधी झाले? तुम्ही लोणीला या, तुम्हाला सांगते दहशत काय असते. अस्सल गावरान भाषेत घोगरे ताईंनी विखे पाटलांना धो धो धुतलं. या भाषणाची जोरदार चर्चा. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
अजित दादा लय बोलत्या, ते असतील त्यांना म्हणा हे विखे पाटील पाटील विखे कधी झाले त्यांना विचारा. पार आज वडील आजा बिज्जा सगळ्यांचे नाव बदलून तयार एका दिवसात, फक्त पहिला अनुक्रमांक येण्यासाठी. अरे तुम्ही सात वर्ष सात वेळा आमदार, महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या पदावर लाडकी बहीण लाडकी बहीण जप करीत्या आणि लाडक्या बहिणीला फसवण्यासाठी पाटलाचा विखे आणि विख्याचा पाटील केला. आज सकाळी उठून आम्ही इकडे तुमच्या संगमनेर भागात आलो तो लगेच फ्लेक्स लावायला सुरुवात, गाडी बिडी, कारण कारखाना घरचाच ना फ्लेक्सचा. इथं येऊन डारकाळ्या फोडता का? कोण म्हणतं दहशतवाद, कुणी म्हणलं दहशतवाद? या इकडे लोणीला मी सांगते तुम्हाला दहशतवाद काय. मी तुम्हाला सांगते, मी तुमच्यासारखीच एक सर्वसामान्य शेतकरी गृहिणी आहे, शेतकरी प्रतिनिधी आहे. शेतीविषयी मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. माझे सासरे चंद्रभान दादा घोगरे शिर्डी मतदारसंघ जेव्हा झाला तेव्हा अठ्याहत्तरला ते आमदार होते. परंतु तुम्हाला माहिती आहे आमचे शेजारी कसे, सगळे पद आपल्याच घरात पाहिजे आणि त्यांचं कुरघोडीचं राजकारण, डावपेचाचं राजकारण हे काय नगर जिल्ह्याला नवं नाही. तर त्यांचा पहिला डोळा शेजाऱ्यावर असतो, शेजारी कसा संपला पाहिजे अशा पद्धतीचे आमच्याशी आमच्याबरोबर वागले. आमच्या घराला कसं मागे खेचता येईल याचा त्यांनी प्रयत्न केला. आम्ही हे राजकीय डावपेचाला कंटाळून शेती हा आपला मुख्य व्यवसाय आहे, शेतीकडे लक्ष केंद्रित केलं. मी एक उत्तम दूध उत्पादक शेतकरी आहे. मला महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण पुरस्कार मिळालेला आहे. तर दुधाच्या बाबतीतही मी म्हणेल की दुधामध्ये शेतकऱ्याला काही राहत नाही. महाविकास आघाडीचं सरकार असताना माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या काळात दुधाला सदतीस अडतीस रुपये भाव होता. तेव्हा अनेक तरुणांनी गायी खरेदी केल्या, दुग्ध व्यवसाय सुरू केला. पण अडीच वर्षात यांचं सरकार आलं आणि यांनी शेतकरी हा फार देशोधडीला लावला. ज्यावेळेस सदोतीस अडतीस रुपये दुधाला भाव होता त्यावेळेस सरकी पेंडीचे भाव बाराशे रुपये अकराशे रुपये होते. परंतु आज दुधाचे भाव चोवीस रुपये पंचवीस रुपये, कधी कधी डेअरीवाले तीन पाच वगैरे डिग्रीला पार अठरा रुपयावर येतात आणि सरकी पेंडीचे भाव बावीसशे रुपये झालेले आहे. म्हणजे काल त्यांनी भाषण केलं निझर्णेश्वरला, तर दुग्ध व्यवसायाच्या बाबतीत काही बोलले नाही, शेतकऱ्यांना काही आश्वासनं दिले नाही की मी दुधाच्या संदर्भात काही भाव वाढवल किंवा काही काही बोलले नाही. दोन हजार बाराला सोयाबीनचा भाव चार हजार होता, माझ्याकडे पावती आहे, बिल आहे आडतचं, चार हजार भाव होता सोयाबीनचा. आज चोवीसला पण चारच हजार भाव आहे. आणि रासायनिक खतांचे भाव हजार आठशे वरून दोन हजार झालेले आहे, त्या संदर्भातही काही बोलले नाही. हे स्वतःला आपल्या शिर्डी मतदारसंघाचे, नगर जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे महसूल मंत्री म्हणावता, पालकमंत्री म्हणावता, शेतकऱ्याच्या बाबतीतली त्यांची धोरणं बघा कशी. आणि सांगतात, भाषणामध्ये सांगतात की शिर्डी मतदारसंघाने आमच्यावर फार प्रेम केलं, पन्नास वर्षापासून आमच्याकडे सत्ता आहे आणि हे पस्तीस वर्षापासून आमदार आहेत आपल्या शिर्डी मतदारसंघाचे. पस्तीस वर्ष म्हणजे थोडे झाले का? आणि पाव आत्ताच्या कालखंडात पावणे पाच वर्ष झोपले, पण जेव्हा गळ्यापर्यंत पाणी आलं, जेव्हा सर्वे त्यांना दिसला तेव्हा मुरुम घेऊन पळायला लागले. म्हणजे तेव्हा मुरुम सुचला आणि मुरुम तर सुचला, ज्या रस्त्यांवर डांबरीकरण खड्डे होते त्याच्यावर मुरुम टाकला. आणि तुम्हाला मी सांगते, कार्यकर्ते त्यांचे कमी नाही, साहेबापेक्षा कार्यकर्ते चोरावर मोर. कार्यकर्त्यांनी तो मुरुम प्रथम आपल्याच गोठ्यात टाकला आणि आपल्याच रस्त्याला टाकला, विरोधकांच्या या रस्त्याला टाकला नाही. अशा पद्धतीनं त्यांचं वागणं आहे अतिशय, मी तुम्हाला सांगते, कुटील आणि कारस्थानी. तुम्ही बघा, साहेबांचं नाव महाराष्ट्रामध्ये आदरानं, सन्मानानं, एकनिष्ठ Congress च्या पडत्या काळात असेल, Congress च्या प्रगतीच्या काळात असेल, साहेबांबद्दल कुणीही विरोधक हे सोडून वाईट बोलत नाही. आज महायुती महाविकास आघाडीमध्ये जेव्हा थोडीशी तुतू मिमी झाली तो ते सुद्धा साहेबांपर्यंत आलं, सामंजस्याने मिटवायचे. नगर जिल्ह्यातील कुठल्याही आमदाराने, खासदाराने किंवा कुठल्याही अधिकाऱ्याने सांगावं यांच्याबद्दल त्यांचं काय मत आहे, मग ते महायुतीचे असतील त्यांनी सांगावं का म्हणावं का हे खूप सज्जन आहेत म्हणून. आणि हे नाही फक्त पक्ष बदलणे, आपलं अपयश झाकणे, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात. आणि मध्यंतरी ताई विडाच उचलला होता काय संगमनेर भागात येऊन बोलण्याचा, अशा पद्धतीचं त्यांचं. आता मी तुम्हाला एक थोड छोटीशी गोष्ट सांगते. काल राहत्याला फॉर्म मागं घ्यायची हे होती तीन वाजेपर्यंत, मी एक गृहिणी, माझं माझ्या मागे कुठलीही संस्था नाही, मी कुठल्या पदावर नाही, कुठला कारखाना नाही. आता सुरेंद्र खर्डेंनी सांगितलं आम्ही सर्वसामान्य लोक, मी एक महिला शेतकरी, परंतु काल ह्या पस्तीस वर्ष ज्या माणसाने आमदारकी उपभोगली, पालकमंत्रीपद उपभोगलं, महसूल मंत्रीपद उपभोगलं, उभा मा शिर्डी मतदारसंघ ओळखतो, महाराष्ट्र ओळखतो, अनुक्रमांक पहिला घेण्यासाठी जीवाची जशी तगमग एका महिलेविरुद्ध, एका महिलेविरुद्ध जिला काही राजकीय कुठल्या क्षेत्रात आतापर्यंत तिने काम केलेलं नाही. तुम्ही बघा, आपण शासकीय काही काम असेल, आपला एखादा अनुस्वार चुकला, न नळाच्या ऐवजी न बाणाचा झाला, एखादी काना मात्रा चुकला, तर हे शासकीय अधिकारी आपल्याला फायलावर धरतात, धरतात की नाही? आणि यांनी लगेच काल प्रथम प येण्यासाठी आडनावच बदलून टाकलं, विखे पाटील लावतात सगळ्या पिढ्यां, त्यांनी प येण्यासाठी पाटील विखे लावलं. म्हणजे घोगरे एबीसीडी जी पाहिला आहे, प्रभावती पी पाहिला आहे, हे नंतर होते. फक्त अनुक्रमांक एक येण्यासाठी त्यांनी आडनाव पाटील विखे लावलं. हे शासन काय हो, आपल्याला एवढं फायलावर धरतं? हे शासकीय अधिकाऱ्यांनी हे असं करावं का? कुणा मुळामध्ये पाटील हे आडनावच नसतं. ही एक पाटील, देशमुख, जागीरदार ही उपाधी असायची. काहींचे आडनाव विचित्र होते, त्या लोकांनी पुढे कंटिन्यू पाटील केले आणि आडनाव गाळून टाकले. गावचा जो कारभार पाहायचा तो पाटील, मग देशमुख, मग जागीरदार. मुळात पाटील हे आडनाव नाही, परंतु आपल्या सत्तेचा गैरवापर, शासनाचा गैरवापर. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित दादा लय बोलत्या ते असतील, त्यांना म्हणा हे विखे पाटील पाटील विखे कधी झाले त्यांना विचारा. पार आज वडील, आजा बिज्जा सगळ्यांचे नाव बदलून तयार एका दिवसात, फक्त पहिला अनुक्रमांक येण्यासाठी. अरे तुम्ही सात वर्ष सात वेळा आमदार, महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या पदावर, लाडकी बहीण लाडकी बहीण जप करीत्या आणि लाडक्या बहिणीला फसवण्यासाठी पाटलाचा विखे आणि विख्याचा पाटील केला.
एखादा अनुभवी माणूस, समजदार माणूस, महाराष्ट्रामध्ये पद उपभोगलेला माणूस म्हटला असता, एक महिला उभी आहे, तिला काही राजकीय वा ती कुठल्या पदावर नाही, असू द्या, माझा अनु अनुक्रमांक दहा असू द्या, पन्नास वर्षापासून मी या मतदारसंघात आहे, सात वेळा मी निवडून आलेलो आहे, दहा नंबरला जरी मी असलो तरी माझं काम सांगतं, लोक मला मतदान करतील. परंतु पहिलं येण्यासाठी फार आडनाव बदलून येत तयार, अशा पद्धतीची ही वृत्ती आहे. तुम्हाला मी एक छोटं उदाहरण दिलं, ते स्वतःला फार मोठे समजतात, फार पालक समजतात, फार समाजसेवा करतात, त्यांचे कुटुंबीय म्हणतात आम्ही सुसंस्कारित आहे. दुसऱ्याकडे एक बोट दाखवतात, तुमच्याकडे चार बोट आहे म्हणा. काहीच कारण नव्हतं आडनाव बदलायचं. अनु अनुक्रमांक माझाच पहिला होता, घोगरे नावानी पण आणि प्रभावती नावानी पण. तिथं स्वतःच्या सत्तेचा गैरवापर केला, शासनाच्या याचा वापर केला आणि स्वतःचं नाव पहिलं. आणि आज सकाळी उठून आम्ही इकडे तुमच्या संगमनेर भागात आलो, तो लगेच फ्लेक्स लावायला सुरुवात, गाडी बिडी, कारण कारखाना घरचाच ना फ्लेक्सचा, सगळ्या मोक्याच्या जागी लागलेत फ्लेक्स. अरे तुमचं काम आहे ना, तुमचा अनुभव केवढा तुमचा, तुम्ही महाराष्ट्रात पद किती भूषवले, तुम्हाला सगळ्या पक्षांचे अनुभव आहे, एका पक्षाचा नाही. एवढं असताना एक रात्र आडवी गेली आणि तुम्ही फ्लेक्स लावू राहिले आणि एका महिलेविरुद्ध. तुम्ही म्हणता ना लाडकी बहीण लाडकी बहीण, मग आता कुठं गेली बहीण? राहू द्यायचा होता माझा पहिला. तुम्ही तुमचा अनुभव होता, तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र ओळखत होता, तुम्ही दहा नंबरला असते, आठ नंबरला असते तरी मतदान झालं असतं ना, पहिल्याच नंबरला कशाला पाहिजे? अशा प्रकारचं राजकारण आहे. खाण्याचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत आणि आम्ही हे रोज अनुभवतो लोणीमध्ये. म्हणून ही प्रभावती घोगरे ही द हा दहशतवाद कुठंतरी संपला पाहिजे, सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे. ग्रामपंचायतीच्या बाबतीत म्हणाल, सोसायटीच्या बाबतीत म्हणाल, गावागावात म्हणाल, ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करायचे, कार्यकर्त्यांना आपल्या कार्यकर्त्यांना पार जेरीस आणायचं, पुन्हा तो आपल्याबरोबर दिसला नाही पाहिजे आणि आपल्याबरोबर एखाद्या कार्यक्रमात कुणी फोटो काढला त्याला जनसेवेला बोलून घ्यायचं, त्याचे पार सगळ्या बाजूना लोक इतके घाबरतात आणि इथं येऊन डारकाळ्या फोडतात का कोण म्हणतं दहशतवाद, कुणी म्हणलं दहशतवाद. या इकडे लोणीला मी सांगते तुम्हाला दहशतवाद काय.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.